आज सिल्क गॅलरीतर्फे आज सिल्कच्या वेगवेगळ्या साड्यांचं आणि ड्रेस मटेरियल असेल किंवा कापड असेल त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं. महालक्ष्मी लॉन्स इथे देशभरातल्या जवळजवळ 16 राज्यांमधून आलेल्या कारागिरांनी बनवलेल्या, अतिशय कष्टपूर्वक असं कारागिरांनी बनवलेल्या हँड वोवन साड्या किंवा इतर प्रकारचं काही ड्रेस मटेरियल आहे की ज्याच्यामध्ये वर्क केलेलं आहे, अतिशय नजाकतीचं वर्क आणि त्या त्या भागातल्या त्या त्या स्टेट्सच्या ऑथेंटिक अशा कलाकृती चं हे एक्झिबिशन आहे, जिथे तुम्हाला विविध राज्यांमधल्या ऑथेंटिक अशा साड्या मिळतील. त्या भागातला कपडा आणि त्या भागातलं कलाकुसर याचं कॉम्बिनेशन असलेल्या साड्या तुम्हाला मिळतील आणि अप्रतिम असं एक्झिबिशन आहे. मी पण या स्टॉल्सला भेट दिली, या एक्झिबिशनला भेट दिली आणि 65 स्टॉल्स इथे आहेत. दरवर्षी यांचं एक्झिबिशन होतं आणि दरवर्षी एक्झिबिशनचा लाभ पुणेकर घेतात. यावेळेला महालक्ष्मी लॉन्स कर्वेनगर इथे 9 दिवस हे एक्झिबिशन चालणार आहे. 24 तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे. पूर्ण दिवस एक्झिबिशन खुलं असेल सर्वांसाठी. आणि मी पुणेकरांना आवाहन करते, पुणे शहरातील अतिशय चोखंदळ अशा महिला ग्राहकांना आवाहन करते की तुम्ही जर का साड्यांच्या आणि ऑथेंटिक अशा सिल्कच्या शौकीन असाल तर नक्की या प्रदर्शनाला भेट द्या, जिथे तुम्हाला खूप सुंदर अशा साड्या, ड्रेस मटेरियल, कलाकुसरीच्या इतर म्हणजे ज्याला आपण पेहराव करू शकू अशा कापडाची खरेदी करता येईल. नक्कीच केंद्र सरकारच्या अनेक योजना या बुनकरांसाठी आहेत, विणकरांसाठी आहेत. जे हातमाग कलाकार असतात तर त्या हातमागाच्या वस्तू या जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे बनवण्यासाठी तर 6-7 महिने लागतात, परंतु त्यांना कमी दामामध्ये ते विकावे लागतात आणि मध्ये कोणीतरी व्यापारी असतो जो अतिशय महाग किमतीमध्ये, लाखा लाखाच्या किमतीमध्ये ते विकतात. परंतु अशा प्रकारची एक्झिबिशन्स असतात की जी डायरेक्ट त्या कलाकारांना या ठिकाणी स्वतःचा माल ठेवता येतो, विकता येतो. आणि केंद्राच्या सुद्धा असे अनेक योजना आहेत की त्यांच्यासाठी काही लोन्स असतील, अनुदान असेल की त्याच्या योजनांचा लाभ घेऊन ते आपल्या जे काही कापड असेल तर त्याला मालाला उठाव देऊ शकतात. याच्यासाठी खूप योजना आहेत. विश्वकर्मा योजनेचा लाभ ते घेऊ शकतात आणि आता इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जास्तीत जास्त योजनांचा लाभ ते घेऊ शकतील. मध्यंतरीच मी माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे गेले होते आशीर्वाद घेण्यासाठी. त्यांनी सुद्धा मला एक हातमागावर बनवलेली कॉटनची साडी भेट दिली आशीर्वाद स्वरूपामध्ये आणि त्याच्यावर नॅचरल रंगामध्ये रंगवलेल्या म्हणजे रंग होते, पानं फुलं काढलेली आणि ती पानं फुलं सुद्धा स्वतः त्याचे ठसे उमटवून, म्हणजे अतिशय ऑथेंटिक असे जे रंग आहेत, पक्के रंग आणि नैसर्गिक रंगाचा वापर करून ते बनवले होते. तर अशा प्रकारच्या साड्या हल्ली जास्तीत जास्त लोकांना ह्या आवडतात आणि बिझनेस करणाऱ्या IT क्षेत्रातल्या महिलासुद्धा हे कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये सुद्धा हे वापरले जातात, सिल्कही आणि कॉटनही. तर मला असं वाटतं की आता खूप मोठ्या प्रमाणात याला भाव मिळत आहे आणि ही आनंदाची गोष्ट आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक थीम आहे आता की जी लॉन्च होते किंवा सतत वापरली जाते की माय हँडलूम माय प्राईड. आपल्या देशामध्ये बनवलेल्या वस्तू याला जास्तीत जास्त माल मिळाला पाहिजे. व्होकल फॉर लोकल ही तर थीम होतीच आणि देशभरातल्या वस्तू देशभरामध्ये विकल्या गेल्या पाहिजे आणि त्याच्याचबरोबर इतर अनेक ठिकाणी सुद्धा विकल्या गेल्या पाहिजेत, याच्यासाठी म्हणून केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. Thank you.
सभी का नमस्कार है. मेरा नाम श्रीनिवास राव है. हम लोग हैदराबाद से आया था. एक इंडियन सिल्क हम लोग गवर्नमेंट में काम करता था पहले. हम रिटायर होने के बाद एक वीवर के नाते ना मैंने एक एक्सपो स्टार्ट किया था और in the name of Indian Silk Gallery Pune में ये 5 बार कर फिफ्थ एक्सपो है. पहले हम सिद्धि बैंकेट में करता था, अभी उधर में डेट्स अवेलेबल नहीं है करके हम महालक्ष्मी लॉन्स हम लोग ट्राई किया था. ये भी अच्छा रिस्पांस आया सुबह से. ये एक्सपो ना पूरा आज से 16 से लेकर 24 तक है. होली के पहले दिन हम ख़त्म कर रहे हैं, फिर गुड़ी पड़वा है, उसके लिए हम लोग ये आयोजन कर रहे हैं. There are 16 states है, अराउंड 65 स्टॉल्स है. एक खासियत क्या है उसमें ना, आप हर एक अंडर वन रूफ आपका सब मिलेगा. आपका बनारस एक्सक्लूसिव आइटम बनारस मिलेगा, फिर ये कौन सा कलकत्ता का बुटीक आइटम्स मिलेगा, then मटका सिल्क है और कांचीपुरम है, क्रेप है. आपको क्या नहीं मिलेगा, जो सब जो चाहिए. शादी सीजन भी आ रहा है अप्रैल में, उनके भी सब इधर में खरीद कर वेडिंग कलेक्शंस है और लिनन्स है और कॉटन गारमेंट्स है और सब चबोरे है और बगरू प्रिंट्स है, क्या नहीं सब कुछ है उसमें. एक्सक्लूसिव कलेक्शन है, एट वन रूफ है. कांता स्टिच्ड है और ब्लाउजेस है, एवरीथिंग एट वन रूफ है. एक कन्वीनियंट प्लेस में हम लोग एक एक्सपो आयोजन कर रहे हैं. मैं सबको रिक्वेस्ट कर रहा हूँ पुणेकर को, इधर हमारा एक्सपो में आके इधर में आके इधर हमारा व्यूवर्स को प्रोत्साहन देने के लिए हम रिक्वेस्ट कर रहे हैं सबको. ये 24 तक रहेंगे. रेंज जो 2000 से लेके 2 लाख तक है. एक पैठनी साड़ी है वो 2 लाख तक है. कांचीपुरम में 80,000 मिलेगा. उसमें बहुत सारे रेंजेस है, अफोर्डेबल रेंज, मतलब इधर में बहुत रीजनेबल मिलेगा क्योंकि ये डायरेक्ट वीवर से करके. ये मार्केट में थोड़ा ज़्यादा मिलेगा, तो वीवर से चॉइस बहुत है, एक अंडर रूफ में सब मिल जाएगा. तो इसलिए सबको रिक्वेस्ट कर रहा हूँ हमारा एक्सपो में आके खरीदे करके. ये 24 तक रहेंगे. Thank you, thank you.